नमस्कार मंडळी, या पद्धतीने जर ही भाजी बनवाल तर न खाणारे आणि नाकं मुरडणारे ही चाटून पुसून खातील. कारलं म्हणलं की ते कडूच होईल असं सगळ्यांचा ग्रह आहे, परंतु आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला ही भाजी दाखवणार आहे त्या पद्धतीने केली तर अजिबातही कडू होत नाही आणि एवढी चविष्ट होते की अगदी चाटून पुसून सगळे खातील. मी इथे हिरव्या रंगाची कोवळी कारली बाजारातून आणलेत. हे कारलं चिरायचं आणि मध्ये अशा पद्धतीने चिरा ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आणि चमच्याच्या सहाय्याने त्यातील सगळ्या बिया काढून घ्या. इथे मी हिरव्या रंगाची कारली वापरली. बाजारामध्ये पोपटी आणि असे हिरवीगार असे दोन प्रकारचे कारले भेटतात. तुम्हाला जे आवडत असेल ते कारलं तुम्ही घेऊ शकता, परंतु हे डार्क ग्रीन कलरचं कारलं हे खायला जास्त चविष्ट लागतं. चला आता ह्यातल्या अशा पद्धतीने सगळ्या बिया काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मी फक्त कडेने उभी चीर दिली आहे. जर तुम्ही हवं असेल तर ज्याप्रमाणे वांग्याच्या आपण चार पाकळ्यांमध्ये फोडी करतो तसं केलं तरीही चालेल, पण त्यापेक्षा अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर सारण आपलं जास्त प्रमाणामध्ये कारल्यात बसतं आणि ते खायला देखील चविष्ट लागतं. चला आता अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या कारल्यातल्या बिया मी काढून घेते. कारल्यातली बिया आपल्या काढून झाल्यात. आता ही कारली आपण एका बाउलमध्ये घेऊयात आणि याच्यावरती एक चमचा मीठ घालायचं आहे. आपण सगळ्यात आधी कारल्यांना मीठ लावून एक दहा ते पंधरा मिनटं छान मुरण्यासाठी ठेवणार आहोत. कारल्याला मीठ लावत असताना तुम्ही बघू शकता मी बोटाच्या साहाय्याने कारल्याच्या आतपर्यंत मीठ लावते. आता हे झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवूयात. यामुळे कारल्याचा कडूपणा कमी व्हायला मदत होते. आता कारलं बाजूला ठेवले तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊयात. इथे साधारण अर्धी वाटी शेंगदाणे मी भाजून घेतलेत. सगळ्यात आधी या शेंगदाण्याचा आपण कूट करून घेऊयात, त्यानंतर आपण बाकीचं वाटण वाटून घेणार आहोत. चला इथे मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय. आता खिसलेलं खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर ह्या चारही गोष्टी आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायच्या आहेत. चला या चारही गोष्टी पाणी न घालता बारीक वाटून घ्यायच्यात. चला आता हे हिरवं वाटण आपलं तयार झाले. आता आपली कारली बघूयात. कारल्याला मीठ लावल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं. तुम्ही बघू शकताय कार भांड्यामध्ये थोडंसं पाणी बाऊलमध्ये खाली जमा झाले. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि अगदी हाताने चोळून चोळून ही कारली आपण स्वच्छ धुवून घ्यायची. यामुळे कारल्याचा संपूर्ण कडूपणा निघून जातो. तुम्हाला हवं असेल तर ही कारली एक दोन मिनटं तुम्ही वाफ देऊनही घेऊ शकता. कारली एक पाच मिनटं शिजवायची आणि नंतर ही पुढची प्रोसेस तुम्ही करू शकता. परंतु कारलीचं अगोदर शिजवून घेतले तर त्यातलं पूर्ण सत्व निघून जातं, म्हणून मी फक्त त्याचा कडूपणा काढून घेतला आहे. आता आपल्या हिरव्या वाटणात हळद, गरम मसाला, काळं तिखट आणि अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे. साधारण एक ते दीड चमचा मी इथे मीठ घालते. आता हे सगळं सारण आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला सारण कारल्यामध्ये भरायला सोपं जाईल. आता हे कोरडं मिक्स करत असताना जर गरज पडत असेल तर तुम्ही थोडंसं तेल घेऊ शकता. इथे मी एक चमचा तेल घेतलं आहे. तेल घातल्यामुळे याला बाइंडिंग यायला मदत होते. चला आता हे सारण छान मिक्स करून घेऊयात आणि आपल्या आता कारल्यामध्ये मी भरून घेते.
कारल्यामध्ये म्हणजे मध्ये चीर पाडली त्याच्यातून आतमध्ये घालायचं आणि हाताच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने दाबून घेतल्यामुळे तेलामध्ये टाकल्यावरती किंवा शिजवताना त्यातलं सारण अजिबातही बाहेर निघत नाही. तुम्ही बघू शकता किती सहज पद्धतीने ह्याच्यामध्ये सारण बसतं ते. जर चार पाकळ्यांमध्ये केलं तर सारण एवढं सहजपणे बसत नाही. चला आता इथं आपले सगळे कारले भरून झालेत आणि थोडासा मसालाही शिल्लक राहिला. मी आवर्जून थोडासा मसाला जास्त बनवला होता. चला आता करूयात फोडणीची तयारी. सगळ्यात आधी पॅन गरम करून घेतला आणि त्यावरती एक चार चमचे तेल घालून घेतले. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरेची फोडणी घालायची. जिरेच्या फोडणीवरती हे सगळे कारले आधी आपण घालून घ्यायचे आहेत. सारण घालायचं नाही आहे, फक्त कारली घालायचे आहेत. आणि ही कारली एक पाच मिनटं आपण छान तेलावरती परतवून घ्यायचे आहेत आणि वाफवूनही घ्यायचे.
कारलं आपलं वाफवलं जाते तोपर्यंत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच खाली लाईक बटनवरती क्लिक करून लाईक करून ठेवा आणि चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा, जेणेकरून एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही.
चला तर कारली दोन मिनटं मी छान खमंग खरपूस अशी परतवून घेतलेत. आता याच्यामध्ये आपलं हे राहिलेलं सारण घालून घेऊयात. सारण थोडंसं जास्त बनवल्यामुळे चपाती भाकरीबरोबर खाताना मसाला छान आपल्याला खाता येतो. चला आता हे सारणही छान मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरही छान मिक्स करून घ्यायची आणि आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी घालत असताना गरजेपुरतंच पाणी घाला. जेवढं तुम्हाला मसाला घट्ट, भाजी घट्ट किंवा पातळ बनवायची त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचे. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं मसाला शिल्लक राहिला होता म्हणून त्यामध्येच पाणी घालून याच्यामध्ये मी ॲड केले. आता इथे आपण कारली दोन मिनटं वाफवून घेतले, छान परतवून घेतले, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे. साधारण पाच ते सात मिनटामध्ये कारली छानपैकी शिजतात. चला मी लागेल एवढंच पाणी घातलं होतं. आता पाणी संपूर्ण आटलं आहे. आपलं कारलं शिजले का ते एकदा आपण चेक करायचं आहे. जर कारलं शिजलं नसेल तर या स्टेजला थोडंसं गरम पाणी घालून तुम्ही परत एकदा वाफ देऊ शकता. पण कारलं परफेक्ट असं आपलं शिजले. चला आता सर्व करून घेऊयात. चमचमीत असे ही कारलं तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाही सोबत खाऊ शकता. अजिबातही कडू होत नाही, एवढं टेस्टी होतं की तुम्ही संपूर्ण फस्त कराल. चला आजची चमचमीत अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.